विवाहित तरुणीच्या घरी तिचा जुना प्रियकर आक्षेपार्ह अवस्थेत आढळून आला. ही घटना उघड होताच संतप्त नातेवाईकांनी सासरच्या घरात धडक मारत तरुणी व प्रियकराला ताब्यात घेतले. त्यानंतर दोघांना गावाकडे घेऊन जाताना रस्त्यातच त्यांची निर्दयपणे हत्या करण्यात आली आणि मृतदेह विहिरीत फेकून देण्यात आला. घटनेनंतर रात्री उशिरा विहिरीतून दोन्ही मृतदेह बाहेर काढण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करत तिघांना अटक केली आहे. या दुहेरी हत्याकांडामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
घटना थोडक्यात अशी आहे की संबंधित मुलगी जी आहे ती लग्न झाली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावी गेलेला होता. आणि ही तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं, असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे. तपास आणखी पोलीस करत आहेत.
किती आरोपी आहेत?
या सध्या तरी 3 आरोपी आहेत आणि ते ताब्यात आहेत आणि पुढील अधिक तपास चालू आहे.